सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली रेल्वे स्टेशनच सुशोभीकरण केलेलं आहे आणि लोकार्पण कार्यक्रम तिथे आयोजित केला आहे त्या निमित्ताने पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी सन्मानीय स्थानिक आमदार लोकप्रिय आमदार नितेशजी राणे या जिल्ह्याचे सन्मानीय जिल्हाधिकारी किशोर तावडेजी सन्मानीय ऋषिकेश रावले अतिरिक्त पोलीस अधिकारी सन्मानीय नाईक अधीक्षक अभियंता सन्मानिय अजय कुमार सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत सन्मानिय हेगडे कणकौरी रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या भागात उभा आहे आणि हा परिसर निहाळतोय पाच i'm not too. प्रचंड मताने मला निवडून दिले असं म्हटलं तर अतुशक्य होणार नाही सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदारमुळे दारांमुळे मी आज खासदार तुमच्या समोर आहे त्याबद्दल तुमचे सर्वांना तुम्हाला सर्वांना धन्यवाद मी तुमचा ऋणी आहे बांधवांना तुमच्या कणकवणी तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावा असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्या नाही वाटत त्या नाही वाटत बरेचसं बाहेरचं काम बाकी आहे युनिफिकेशनचं तेही पूर्ण होईल कसा आहे त्याच्या बाजूला ग्रीनरी कशी आहे आमच्या आयलंड कसे आहे सुंदर जगातल्या अनेक आयलंडची प्रशंसा किंवा पर्यटक येथून हो जातात आपल्या देशातून आयलंड

आता दिलं तसच सहकार्य कोकणी माणसाने फार सोसल त्याचं शोषण झालं होत पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे विकासाला एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा सर्वांनी मिळता तुम्ही प्रगती करा शेजारी पाजारी समाज जातीचा असो धर्माचा विनय म्हणत हे माझ माणसाला आयुष्य वाढी चव्हाण आमच्या आमदार लोकांना आनंदा म्हणून देऊ देण्याचा प्रयत्न करतात आमचे एकनाथ शिंदे आमचे फडणी देवेंद्र फडणवीस शरद समृद्ध छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकांच्या नाही मतदारांच्या मतामध्ये एवढी था। ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही आणि म्हणून प्रगती करण्यास

शहर म्हणून नाही या शहरामध्ये आर्थिक प्रगती झाली आहे औद्योगिकरण झालेला आहे या जिल्ह्या प्रगतीचं वातावरण आहे वातावरण देशाच्या तिजोरी ही मुंबई चौतीस टक्के हिस्सा उचलते चौतीस महाराष्ट्राची राजधानी चौतीस टक्के केंद्राच्या तिजोरीत मदत करते म्हणून सगळ्यांचं

आहोत कोकणासाठी राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्या समोर नतमस्तक आम्ही करता शिवया शिव्या बाजूला ठेवा विकासाच्या मुद्द्यावर प्रगतीच्या मुद्द्यावर बसा कोणत्या मार्गाने प्रगती करता येईल any you

अनेक प्रोजेक्टचा मी पाठपुराव करतो एका मधला उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर सहकार्य करणं मदत पैशाची नको सहकार्याची मदत करणं आणि ती करावी हे तुम्हाला विनंती करणे डोळ्याची पार्टनर भेटणारी दृश्य आहे हे बघा सौंदर्य आमच्या घरापर्यंत एवढे घरात एवढे जिल्ह्यात एवढे आदरणी जिल्ह्यात राज्यात राज्यात देशातील लोक सिंधुकरीला पाहायला असा गोष्ट Jadi kan istana So what द्या अशी अपेक्षा करतो पुढे ओ ओ ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका